नमस्कार. आदेशाची अंमलबजावणी होईपर्यंत आंदोलन सुरूच. आंतरवाली जरांगे चार मोठ्या घोषणा. मराठा आरक्षणासंदर्भातील मागण्या राज्य सरकारने मान्य केल्या, पण अजूनही लढाई संपलेली नाही. या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटीमधून चार महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. तसेच यावेळी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांच्यावरही टीका केली आहे. मराठा आरक्षणाच्या आदेशाची अंमलबजावणी होईपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याची घोषणा त्यांनी त्यावेळेला केली आहे. कायद्याची अंमलबजावणी झाल्यास महादिवाळी साजरी करणार असल्याचे ते म्हणाले आहे. सखे सोयरे कायद्याची तातडीने अंमलबजावणी करायचे आवाहन त्यांनी राज्य सरकारला केले. मनोज जरांगे पाटील हे उद्या एकोणतीस जानेवारी रोजी जरांगे रायगडावर जाणार आहेत. तसेच परवा रायगडावर दर्शन घेणार आहेत. आंदोलन सुरू ठेवण्याच्या निर्णयावर जरांगे ठाम आहेत. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.